नवापूर येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये गणेशोत्सव उत्साहात साजरा. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई शिरीषकुमार नाईकांच्या हस्ते श्रींची मूर्ती स्थापना. नवापूर येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये प्रथमतःच मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई शिरीषकुमार नाईक, युवा नेते ॲडव्होकेट रोशन नाईक, संचालक दीपक वसावे, पत्रकार तथा नाभिक समाज अध्यक्ष सुधीर निकम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, उपप्राचार्य अनिल पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डीएड महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य सागर गावित, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रियंका पाडवी तसेच सर्व महाविद्यालयांचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. पुस्तक वाचणाऱ्या श्री बालगणेशाच्या मूर्तीची विधिवत स्थापना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रजनीताई नाईक यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाच्या विविध समित्यांनी यासाठी परिश्रम घेतले होते. यामध्ये गणेश मूर्ती सजावट समिती, गणेश स्थापना पूजा विधी समिती, स्वागत व सत्कार समिती, शिस्तपालन समिती, देखावा सादरीकरण समिती, गणपती विसर्जन समिती, प्रसिद्धी समिती, उपक्रम अहवाल समिती आदी समित्यांनी आपापली कामे व्यवस्थितरित्या पार पाडली. यावर्षी गणेशोत्सवात कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाने शौर्य, त्याग व बलिदानाचे प्रतीक असलेल्या तिरंगा व देशभक्तीचे प्रतीक असलेल्या भूदल, नौदल, वायुदल या तीनही दलांचे सामर्थ्य दाखविणाऱ्या पाणबुडी, रडार, राफेल विमान, रणगाडा, ब्रह्मोस मिसाईल, चंद्रयान तसेच ऑपरेशन सिंदूरसाठी असलेला देखाव्याची निर्मिती केली आहे. या सर्व प्रतिकृती विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने साकार केल्या असून त्यासाठी विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूलचे माध्यमिक शिक्षक मंगल पाटील यांचे चिरंजीव मूर्तिकार चिंतन मंगल पाटील यांच्या हस्ते पुस्तक वाचणाऱ्या बालगणेशाची मूर्ती बनवून घेतली आहे.
यावेळी रजनीताई नाईक, प्राचार्य दीपक जयस्वाल यांनी मूर्तिकारांचा विशेष सत्कार केला. शिक्षा, शौर्य, त्याग, देशभक्ती, राष्ट्रप्रेम याचा संदेश देण्याचा प्रयत्न यावेळी या गणेशोत्सवाच्या माध्यमातून व देखाव्यातून मानस महाविद्यालयाचा असल्याचे प्राचार्य दीपक जयस्वाल यांनी सांगितले. यावेळी सर्व संचालक मंडळ, प्रमुख अतिथी यांचे आभार प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी मानले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य तथा प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. मुख्य संपादक प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, नजरबाज न्यूज, नवापूर.